आणि शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी गेलेल्या टांझानियाच्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय, कारण त्यांच्या गाडीमध्ये चोरी केलेली आहे आणि बरंचसं सामान चोरीला गेलेलं आहे. साई दर्शनासाठी मंदिरात गेलेल्या भाविकांच्या tempo traveller मधनं सोन्याचे दागिने, 5,000ची रोख रक्कम, महागडे मोबाईल तसंच Passport चोरी करण्यात आलाय. Passport चोरीला गेल्यामुळे घरी परतायचं कसं असा प्रश्न या भाविकांसमोर आहे. टांझानियात राहणारे अनिवासी भारतीय श्याम सुरेश तुलसी हे मित्रपरिवारासह शिर्डीत दर्शनासाठी आलेत. गुजरात फिरल्यानंतर हे सर्वजण शिर्डीत आले होते. मंदिरात कोणतंही सामान नेण्यास बंदी असल्यामुळे त्यांनी आपलं हे सगळं सामान गाडीमध्येच ठेवलं होतं आणि चोरट्यांनी ही गाडी फोडून हे सामान लंपास केलंय.
ड्रायव्हर आणि किलनर यांनी गाडी बंद करून हे सुद्धा बाहेर निघून गेले. या कालावधीमध्ये त्या गाडीमधून त्यांची कॅमेरे, मोबाईल व इतर साहित्य चोरी गेलेले आहे. याबाबत पोलिसांना अपराध क्रमांक 46/16 कलम 379 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. बीट व बीट मार्शल यांना सक्त सूचना देऊन गुन्हेगार व मुद्देमालचा शोध घेण्याबाबत आदेश देण्यात आलेले आहेत.